तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या महिलांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय, मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले स सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय आपण पाहत आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर नवनवीन अपडेट घेऊन येणार आहे एकमेव channel Akil Tamboli sir classes. सत्तावीस जून आजपासून पावसाळी अधिवेशन, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन दिनांक सत्तावीस जून पासून स मुंबईत सुरू होत आहे. पूर्वसंध्येला झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारने महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी लागणाऱ्या पंच्याहत्तर हजाराऐवजी आता दहा हजार रुपयांचे शुल्क भरण्यास क भर शुल्क करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून इतर लोक अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. बघूया सविस्तर. राज्यातील ह्या महिलांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. दोन चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला भाड्यापट्ट्यावरील मुद्रांक शुल्कात सूट. तीन विरार ते अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून कर्जास मान्यता. पुणे रिंग रोड संपादनासाठी हुडकोकडून कर्जास मान्यता. मुंबई मेट्रो तीन लवकरच सुरू होणार, शासनाच्या हिश्श्याची रक्कम थेट मुंबई मेट्रो रेलला देण्यास मान्यता. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून रस्त्यासाठी तीनशे दहा मिलियन डॉलर्स कर्जास मान्यता. राज्यातील ह्या महिलांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. पतीच्या मृत्यूपश्चात महिलांना त्यांच्या मिळकतीवर वारस म्हणून नोंद करण्यासाठी दिवाणी न्यायालयाकडून वारसा प्रमाणपत्र घ्यावे लागते. त्यासाठी आकारण्यात येणारे पंच्याहत्तर हजार रुपयांचे शुल्क कमी करून दहा हजार रुपये करण्यास दिनांक सव्वीस जून रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. पतीच्या मृत्यूनंतर विधवा महिलांना बऱ्याच वेळा आर्थिक उत्पन्नाचे पुरेसे साधन राहत नाही. त्यामुळे कोर्ट फी शुल्काची रक्कम, वकील फी, लॉयर फीस ह्यामुळे अनेक वेळा मिळकतीवर वारस म्हणून वा नाव नोंद करणे राहून जाते. भविष्यात मिळकतीचे कौटुंबिक वाद उद्भवल्यास या महिलांना अनेक समस्यांचे सामोरे जावे लागते. त्यात आर्थिक समस्या ही प्रमुख बाब आहे. सधन कुटुंबातील महिलांनाही अनेकदा आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. शासन विधवा महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवित आहे. विधवा महिलांना होणाऱ्या त्रासाच्या तुलनेत शासन म महसुलाची हानी अल्प प्रमाणात असल्याचे निरीक्षण सर्वच उत्पन्न गटातील महिलांना ही सवलत लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. तसेच चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला भाडेपट्ट्यावरील मुद्रांक शुल्कात सूट. चंद्रपूर जिल्हा खनिज प्रतिष्ठान चंद्रपूर व टाटा न्यास ट्रस्ट त्यांच्या माध्यमातून खाजगी भागीदारी तत्वावर कॅन्सर केअर फाउंडेशनच्या माध्यमातून शंभर खाटाचे कर्करोग रुग्णालय सुरू करण्यात येत आहे. या फाउंडेशनला मुद्रांक शुल्कातून सूट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विरार ते अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून कर्जास मा मान्यता. विरार ते अलिबाग ह्या बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी बावीस हजार दोनशे पन्नास कोटी.
हुडकोकडून हुडको लोन कर्जरूपाने घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. एकूण एक हजार एकशे तीस हेक्टर जमिनीचे भूसंपादन करावयाचे असून एकूण दोनशे पंधरा पॉईंट ऐंशी हेक्टर जमिनीचे भूसंपादन झाले आहे. पुणे रिंग रोड संपादनासाठी हुडकोकडून कर्जास मान्यता. पुणे रिंग रोड पूर्व प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी पाच हजार पाचशे कोटी हुडकोकडून कर्जरूपाने घेण्यास मान्यता देण्यात आली. या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी एक हजार एक आठशे शहात्तर कोटी एकोणतीस लाख रुपये निधी देण्यात आला आहे. मुंबई मेट्रो तीन लवकरच सुरू होणार, शासनाच्या हिश्श्याची रक्कम थेट मुंबई मेट्रो रेलला देण्यास मान्यता. मुंबई मेट्रो तीन लवकरच सुरू करण्याच्या दृष्टीने राज्य शासनाच्या हिश्श्याची एक हजार एकशे त्रेसष्ट कोटी रुप एवढी रक्कम एम एम आर डीला देण्याऐवजी मेट्रो मेट्रो रेल कॉर्पोरेशनला देण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फे क्लबला दिलेल्या भूखंडाच्या भू भाडेपट्ट्यात सुधारणा रेस कोर्सवर कुठल्याही स्वरूपाचे बांधकाम होणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून रस्त्यासाठी तीनशे दहा मिलियन डॉलर्स कर्जास मान्यता. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेस टप्पा दोनमधून तीन हजार नऊशे नऊ किलोमीटर लांबीच्या रस्त्याची दर्जोन्नती करण्यासाठी आशियाई वि विकास बँकेकडून तीनशे दहा मिलियन डॉलर्सचे कर्ज घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात दहा हजार किलोमीटर रस्त्याची उद्दिष्टे आहे. हे अशा प्रकारे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे.